रामकृष्ण हरी, जय गोमाता. खामगाव तालुक्यातील भालेगाव येथील हरिओम गोशालेला आज भेट देण्याकरता आपल्या भागातील पारमार्थिक, सामाजिक, औद्योगिक क्षेत्रामध्ये अतिशय अग्रसर असलेलं व्यक्तिमत्व, दानशूर व्यक्तिमत्व, नांदुरा येथील पवार अलंकारचे मालक या ठिकाणी गोरक्षणला आज भेट देण्याकरता या ठिकाणी आले. परवा दिवशी दोन दिवसा अगोदर एकोणावीस तारखेला, एकोणावीस नोव्हेंबरला त्यांचे नातू चिरंजीव स्वराज यांचा वाढदिवस झाला आणि वाढदिवस झाला तर या वाढदिवसाच्या निमित्ताने एक आपल्या हातून काहीतरी सामाजिक पारमार्थिक दायित्व पार पडलं पाहिजे, परमार्थाकरता आपलं योगदान असलं पाहिजे, गोमातेकरता योगदान असलं पाहिजे, हा संकल्प भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने त्यांच्या मनामध्ये आल्यानंतर त्यांनी स्वतःहून फोन लावून गोरक्षण इथं फोन केला की माझे नातू चिरंजीव स्वराजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला गोरक्षणला एकवीस हजार रुपयाची देणगी या ठिकाणी द्यायची आहे. तर ते एकवीस हजाराची देणगी स्वतः इथं येऊन त्यांनी गोरक्षणला समर्पण केली. गोरक्षणच्या वतीने त्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. त्याच त्याचप्रमाणे त्यांचे नातू चिरंजीव स्वराज यांना पुढील वाटचालीसाठी गोमाता भरपूर यश देव, सुख समृद्धी देव, हीच गोमातेच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, जय गोमाता.
वैष्णव जन तो तेने कहिए जे पीर पराई जाणे रे.